शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापसावरील बोंडअळीचे नियंत्रण आपण नेमके कसे करावे याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. यामध्ये मी तुम्हाला चार पर्याय सांगणार आहेत. हे जर तुम्ही आपल्या शेतामध्ये उपयोगात आणले तर तुम्हाला बोंडअळीचे नियंत्रण करण्यासाठी खूप चांगला फायदा हा दिसून येईल. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण कापसाला बोंड लावू शकतो परंतु ते फोडू शकत नाही आणि फुटले तरी दोन पाकळ्या चांगल्या, तीन खराब, तीन चांगल्या तर दोन चा-, खराब, तर असे असंख्य समस्या आपल्याला बोंडअळीमुळे पाहायलाही मिळत आहे. तर नेमकं बोंडअळीचे नियंत्रण आपण कसे करावे? तर सगळ्यात पहिला पर्याय मी तुम्हाला चार पर्याय सांगणार आहेत. सगळ्यात पहिला पर्याय, आपल्या शेतामध्ये लाईटची जर व्यवस्था असेल तर तुम्ही लाईट हा लावावा. याच्यामध्ये पाचशे वॅट हजार वॅटचा तुम्ही लाईटचा उपयोग करू शकता. तेलाचा पिपा जो फुटलेला असतो तर याचा तुम्ही उपयोग करू शकता. याला फोडून याच्यामध्ये पाचशे वॉटची किंवा सहाशे वोल्टची असे तुम्ही कोणतीही एक नळी लावायची. ही नळी आपल्या शेतामध्ये हप्त्यातून दोन वेळा जरी सुरू ठेवली तर बोंडअळीचे पतंग त्या लाईटकडे आकर्षित होऊन ते तेथे जळल्या जातं. म्हणजेच आपल्याला आपल्या शेतामधले पतंग नाहीसा करण्यासाठी खूप चांगली येथे मदत होणार आहे. दुसरा पर्याय म्हणजेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, आता बघा आपल्या कपाशीला जर पात्या आणि फुलं लागायला जर सुरुवात झालेली असेल, आता इथे बघा इथे कपाशीला फुलं लागायला ही सुरुवात झाली आहे. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर तुमच्या शेतामध्ये डोमकळी दिसली, आता डोमकळी म्हणजे नेमकं काय तर याची माहिती सांगतो. डोमकळी म्हणजेच आता हे जे फुलं आहेत तर हे योग्यपणे फुललं आणि याच्यामधून बोंड हे तयार झालेलं आहे आणि हे आता गळून पडणार. तर डोमकळी म्हणजेच जे फुल पिवळं फुल वरून जर लॉक असेल, फोटो दाखवल्याप्रमाणे असं जर दिसत असेल तर हो शक्य होईल तितके तोडून आपल्या शेताच्या बाहेर गाडून टाका किंवा जाळून टाका, कारण ते जर बाहेर फेकले तर अजून ते आपल्या नुकसान करू शकतं. तर तुम्ही हा दुसरा पर्याय आपल्या शेतामध्ये हा करू शकता. आता तिसरा पर्याय म्हणजेच हा पर्याय फवारणीचा आहे. आता फवारणी करत असताना तुम्हाला बोंडअळीला थांबवण्यासाठी बाजारपेठेमध्ये जे चांगले कीटकनाशक आहे याच्यामध्ये मी तुम्हाला तीन ते चार कंपन्यांचे कीटकनाशक सांगतो आणि घटक सुद्धा सांगतो. तुम्ही जर याच्यापैकी कोणतेही कीटकनाशक आपल्या शेतामध्ये फवारणी केले तर तुम्हाला बोंडअळीपासून खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजेच तुम्हाला बोंडअळी बोंडामध्ये गेल्यावर नियंत्रण होणार नाही. तुम्हाला जर उपयोग करायचा असेल तर तुम्ही पतंगाला थांबवण्यासाठी फवारणीमध्ये कीटकनाशकाचा उपयोग करा. तुम्ही जर बोंडामध्ये अळी गेल्यावर ते बोंड तोडून कीटकनाशकाच्या पाण्यामध्ये दोन ते तीन दिवस जरी ठेवलं आणि नंतर बोंड फोडून पाहिलं तर तुम्हाला बोंडअळी जशाच्या तशीच मिळेल. म्हणजेच ते बोंडामधली अळी जर कीटकनाशकाच्या पाण्यात भिजवलं बोंड ठेवल्यामुळे सुद्धा मरत नसेल तर फवारणीने ती अळी मरणार नाही. मग आपल्याला थांबवायचं काय आहे तर आपल्या कपाशीवर आलेले जे काही बोंडअळीचे पतंग आहे तर याला आपल्याला थांबवावं लागेल. पतंग जर थांबले तर पतंग अंडी घालणार नाही, अंड्यातून अळी बाहेर येणार नाही आणि एकंदरीत आपल्याला बोंडअळीपासून खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तर आता कीटकनाशक नेमके कोणते वापरावे, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे डेनिटॉल.
तुम्ही हे वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता प्रोफेक्स सुपर, हे सुद्धा खूप जबरदस्त आहे. याच्यामध्ये मेशीसुद्धा वापरू शकता, हे सुद्धा चांगलं कीटकनाशक आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये फेंडालसुद्धा वापरू शकता कोरोमंडल कंपनीचं. आता मला जे कीटकनाशक सांगितले तर ह्या कीटकनाशकापैकी जर तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही आता घेत असलेल्या फवारणीमध्ये तुम्ही जर याचा उपयोग केला तर अमावस्या जी आहे तर या अमावस्येच्या चार दिवसा अगोदर किंवा चार दिवसानंतर जर तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट बोंडअळीच्या नियंत्रणासाठी हा मिळणार आहे. तर ही माहिती फक्त बोंडअळी नियंत्रित करण्यासाठी होती. तुम्ही याच्या व्यतिरिक्त बाजारपेठेमध्ये असलेले कीटकनाशक वापरू शकता, परंतु हे चार कीटकनाशक असे आहेत की तुम्हाला बोंडअळीचे खूप चांगला रिझल्ट देणारे हे ठरून आलेले आहेत. तर तुम्हाला जर बोंडअळीचे नियंत्रण करायचे असेल तर मी तुम्हाला लाईटचा एक जुगाड सांगितला, डोमकळीचा एक जुगाड सांगितला आणि तिसरा म्हणजेच फवारणीचा सांगितला. तर या या तुम्ही यापैकी एखादी जर कीटकनाशकं फवारणी केलं तर तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल, लाईट लावला तरी खूप चांगला मिळेल आणि डोमकळी तोडली तरी तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त बोंडअळीचे नियंत्रण कसे करावे याबद्दल होता. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न काही असेल तुमचे तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.